संघर्ष नाट्य तुंबड आनंदाच्या लाटा, पराभवाची ओटी, कर्तबगारीचा कर्तबगार झेंडा मिरवणारा कडा, अर्थात जय गावदेव चषक जांभूळवाडी काचकोली आयोजित ही नाईटची शृंखला. इथे मात्र दोन षटकांची लढत आणि या दोन षटकांच्या लढतीमध्ये मेगा फायनलचा सामना. मैदानाच्या आतमध्ये मात्र कोण चॅम्पियन राहणार? सलामीची जोडी दाखल झाली आहे, विकी आणि त्याच्या साथीला भाविन. ही जोडी मैदानाच्या आतमध्ये विकी पारधी आणि भाविन वाघ. तर गोलंदाजी ट्रॅक मध्ये अशोक गायकवाड तयार. पहिला बॉल सन्मान दिला गेलाय. एक धाव घेण्याचा प्रयत्न बघता बघता इथे मात्र एक धाव वेगाने कंप्लीट झाले, दुसरीचा प्रयत्न केला जातोय आणि इथे मात्र दोन धावा. ओ हो ओ हो ओ हो, good running between the wicket. या दोन धावेच्या मदतीने संघाचं धावफलक इथे उभं केलंय. आशू गायकवाडचं देखील कौतुक करावं लागेल. अनेक सामने मात्र इथे सिद्धार्थ स्पोर्ट देवपे अर्थात संतोषदादा भालेराव ज्यांच्या संघासाठी या खेळाडूचं चांगलं योगदान राहिलंय आणि इथे या मॅच मध्ये देखील त्या प्रकारचं राहील का? दोन षटकांची लढत आहे. इथे आमचे प्रांश दादा भालेराव हे देखील सामन्याचा आनंद घेत आहेत. त्यांनी खऱ्या अर्थाने 12:15 वाजता उमेश दादा यांना फोन केलं की दादा मला खऱ्या अर्थाने जर पाहिला इथे मात्र पारितोषिक द्यायचं आहे ते म्हणजे सिद्धार्थ स्पोर्ट देवपे टीमला आणि देण्यासाठी खऱ्या अर्थाने आमचे प्रांश दादा जे मात्र निश्चित इथे उपस्थित झाले 1 वाजता आणि बरोबर रात्रीमध्ये जो न झोपता इथे तब्बल 5000 रुपयांचा रोख पारितोषिक मात्र दिलं गेलंय. त्यांचं कौतुक करावं लागेल. इथे मात्र निश्चित दोन धावा घेतल्यात आणि या दोन धावेच्या मदत जय हनुमान वाघाची वाडी टीमचा धावफलक 4. यावेळेस पुन्हा एकदा सन्मान देण्याचा प्रयत्न केला जातोय. एक धाव तर घेतली गेली, क्षेत्ररक्षक बॉल पर्यंत पोहोचलाय आणि इथे मात्र एकच धाव, जास्त काही मिळणार नाहीये. या एका धावेच्या मदतीनं संघाची टोटल धाव फलकावरती ते म्हणजे 5 धावा. 3 चेंडू टाकले गेलेत. अजूनही षटकामधील 3 चेंडूचा खेळ उर्वरित शिल्लक आहे आणि गोलंदाजी इथे तयार होईल. समोरच्या दिशेला ठेवला होता हा चेंडू, अगदी व्हाईट यॉर्करचा वापर इथे केला होता. बॅटवरती चेंडू आला नाही आणि बघता बघता इथे मात्र निर्धाव चेंडू मैदानाच्या आतमध्ये टाकला जातोय. एक चांगली गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये केली जाते. इथे पाहणं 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 फार महत्वाचं आहे. अजूनही 2 चेंडू या षटकामध्ये शिल्लक, गोलंदाज तयार. यावेळेस मात्र चांगला फटका, क्षेत्ररक्षक डीप मध्ये आहे. एकदा तर वेगाने कंप्लीट झाले, दुसरीचा प्रयत्न केला जातो आणि बघता बघता इथे मात्र 2 धावा झाले कंप्लीट आणि इथे दोनच धावा, दोनच धावा, दोनच धावा. कांडी टाईट, भयानक कामगिरी. अगदी या 2 धावेच्या मध्ये संघाची टोटल धाव फलकावरती आपण पाहतो 7 धावा. सर्दी खोकला मात्र इथे गायब होईल. इथे मात्र आपण पाहू शकाल एक घरवाली एक बाहेरवाली, ज्या पद्धतीनं भरपूर जणांचा अनुभव, परंतु आज मॅच मध्ये तसा नाहीये. आज मॅच मध्ये मात्र इथे करो या मरो की लढाई आपण पाहतोय. गोलंदाज तयार होईल आशू गायकवाड, तर त्याला सामोरे जात असताना भाविन वाघला आपण पाहू शकाल. आशू गायकवाड एक अष्टपैलू खेळाडू आहे, ते म्हणजे सिद्धार्थ स्पोर्ट देवपे टीमचा, तर भाविन वाघ देखील तितकाच.
नावाडलेला हा खेळाडू फटका इथे खाली क्षेत्रामध्ये ढकललाय. क्षेत्ररक्षकाला बीट करत बॉल मात्र डीप मिड विकेट मध्ये निघून चाललाय. सीमारेषेच्या बाहेर वडगाव सीमा फार, धावा मिळतील 4. पाहू शकाल मित्रांनो, पहिल्या षटकाचा खेळ समाप्त झाला. जय हनुमान वाघाचीवाडी हा संघ जाऊन पोहोचलाय. अगदी आपण पाहतोय 11 धावसंख्येवर, कारण की इथे खऱ्या अर्थाने या स्पर्धेमध्ये आपण पाहतोय जय हनुमान वाघाचीवाडी म्हसा या नावाने खेळतोय. अगदी आपण पाहू शकाल. त्याचबरोबर संतोष दादा भालेराव ज्यांच्या मालकीचा संघ सिद्धार्थ 11 देवपे या टीमच्या नावाने खेळतोय. भानुदास देसले संघाचा स्टार खेळाडू. अक्रॉस the line बॅटची कडा, चेंडू स्टँड वरती भिडला गेलाय. पहिल्याच बॉल वरती भानुदास देसलेने मिळवली सफलता आणि इथे मात्र OUT gone, wicket Vicky back to the dugout. यावेळेस आपण पाहू शकाल मैदानाच्या आतमध्ये कमलाकर खोडका दाखल होतोय. आमचे स्पर्श दादा काहीतरी उमेश दादांकडे गाराणं लावलंय मला वाटतं. कदाचित अजून आपल्याला गाराणं लावायची वेळ आणि वय अजून पुढे आहे. गाराणं लावू आणि तुमचं गाराणं 100% दादा स्वीकारतील. यावेळेस मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, लोमॅस लँड मध्ये चेंडू ट्रॅव्हल झाला गेलाय. एकदा वेगाने कंप्लीट झाली, दुसरीचा प्रयत्न डेंजर एंडला आणि बघता बघता इथे मात्र 2 धावा. ओहो, good running between the wicket. आणि या 2 धावेच्या मध्ये संघाची टोटल मात्र धावफलकावरती 13 धावा धावफलकावरती आपण पाहतोय. पहिलाच बॉल भानुदास देसलेचा आपण पाहिला. एक संघाचा खऱ्या अर्थानं जर पाहिला व्यावसायिक हा खेळाडू ज्याला म्हटलं तर निश्चित आपण पाहतोय शिक्षण आणि नोकरी धंदा सांभाळून गावासाठी आणि गावाच्या नावासाठी मैदानाच्या आतमध्ये खेळतोय. नाव आहे भानुदास देसले, गाव आहे देवपे, परंतु खेळतोय सिद्धार्थ 11 देवपे, अर्थात संतोष दादा भालेराव यांच्या मालकीचा.
हा संघ. आणि इथे मात्र निर्धाव चेंडू मैदानाच्या आतमध्ये टाकला जातोय. एक चांगली कामगिरी मैदानाच्या आतमध्ये होती. मेगा फायनलचा थरार आणि मेगा फायनलच्या थरारामध्ये मेगा फायनल सारखी खऱ्या अर्थाने रंगत आणि ठासन ठुसन मैदानाच्या आतमध्ये चालू आहे. 13 धावा फुलकावरती. अजूनही षटकामधील 3 चेंडूचा खेळ जो मात्र शिल्लक आहे. गोलंदाज तयार. Across the line along the carpet पद्धतीने खेळून काढलाय. डीप मधून क्षेत्ररक्षक बॉल पर्यंत पोहोचलाय. एकदा वेगानं कंप्लीट झाले आणि इथे मात्र अवघी आणि अवघी एकच धाव. क्षेत्ररक्षकाचं कौतुक करावं लागेल, कमालीचं क्षेत्ररक्षण. इथे मात्र एकच धाव आणि एका धावेच्या मदतीनं 14 धावा, उर्वरित 2 चेंडूचा खेळ या षटकामध्ये शिल्लक आहे. एक गडी गमावलाय विकी हार्ड हिटर, परंतु इथे मात्र आता चांगली गोलंदाजी भानुदास देसलेची राहिली आहे. मोठा फटका फटका इथे हवेत खेचण्याचा प्रयत्न. क्षेत्ररक्षक बॉल खाली डाऊन the ground टिपला असेल. महत्वाच्या मोमेंटला भाविन वाघला मैदान सोडावं लागलं. Wicket OUT gone wicket. आणि इथे मैदानाच्या आतमध्ये शेवटचा डाबाचा शेवटचा बॉल शिल्लक आहे आणि दीपक मैदानाच्या आतमध्ये एंटर होताना पाहायला मिळतोय. आता दीपक कशा प्रकारचं प्रदर्शन करेल, टार्गेट किती सेट होईल या शेवटच्या बॉलवरती, कारण की 5 चेंडू टाकले गेलेत. एकंदरीत अवघ्या आणि अवघ्या भानुदास तर 3च धावा खर्च केल्यात. एक कमबॅक करणारं षटक म्हणावं लागेल भानुदास देसलेचं. इथे चांगली गोलंदाजी राहिली आहे. बाबिन वाघला मात्र मैदान सोडावं लागलं, परंतु दीपक मैदानाच्या आतमध्ये दाखल. इथे गोलंदाज दाखल होतो गोलंदाजी ट्रॅक वरती. यावेळी चांगला फटका खेळण्याचा प्रयत्न, एक धाव तर वेगानं कंप्लीट झाली गेली, दुसरीचा प्रयत्न केला जातोय का? इथे बघता बघता 2 धावा कंप्लीट झाला गेल्यात आणि तिसरीचा प्रयत्न, परंतु इथे मात्र निश्चित आपण पाहू शकाल 2च धावा आणि या 2 धावेच्या मध्ये 16 धावा, विजयासाठी 17ची गरज आहे. ते म्हणजे सिद्धार्थ स्पोर्ट देववे टीमला आपण पाहू शकाल. अगदी जर पाहिला या स्पर्धेचा आणि या सामन्याचा चांगला आनंद आमचे जर पाहिला या स्पर्धेसाठी ज्यांचा सिंहाचा वाटा, या स्पर्धेसाठी ज्यांची खंबीरतेने साथ, तरुणाईच्या पाठीशी खंबीरतेने उभं राहणारं व्यक्तिमत्व म्हणजे सन्मान्य दशरथ दादा देसले, त्यांच्या समवेत आपण पाहू शकाल उपसरपंच काचकोली तानाजी दादा भालेराव त्यांच्या समवेत आपण पाहू शकाल. इथे मात्र चिंतामण दादा पवार आणि त्यांच्या समवेत खऱ्या अर्थाने निश्चित आपण पाहतोय खांद्याला खांदा देत आयोजकांसाठी खऱ्या अर्थाने एक खंबीरता साथ. सकाळी 7 वाजता देखील हा केला धावून येणारा व्यक्तिमत्व म्हणजे खऱ्या अर्थाने आपण पाहू शकताय उमेश दादा भालेराव आणि इथे आपण पाहू शकाल दशरथ दादा देसले, चिंतामण दादा खऱ्या अर्थाने पवार, त्यानंतर आपण पाहू शकाल तानाजी दादा भालेराव. या चारही व्यक्तिमत्वांचं मी कौतुकानं कौतुकानं कौतुक करेन.
इथे जाऊ शकाल. मैदानाच्या आतमध्ये 17 धावांची गरज आहे. 12 चेंडू 17 धावा. डीजे मॉन्टी दाखल व्हायची सलामीची जोडी सिद्धार्थ स्पोर्ट देवे, संतोषदादा भालेराव ज्यांच्या मालकीचा संघ मैदानाच्या आतमध्ये रवाना करा सलामीची जोडी. अगदी आपण पाहू शकाल 17 धावा बनवायच्या आहेत. एक माफक आवाज समोर ठेवलं गेलंय, परंतु इथे भानुदास दिसलेचं कौतुक करावं लागेल. शेवटचं षटक त्याचं कमालीचं राहिलं या मॅच मध्ये. चला भानुदास दिसले, आपली सलामीची जोडी रवाना करा मैदानात. हे 17 धावांचं एक माफक आव्हान आहे आणि या माफक आव्हानाचा पाठलाग कशा प्रकारे केला जाईल ते मात्र पाहावं लागेल. देऊया पुन्हा एकदा या डाबाला आणि या सामन्याला सर्वांच्या सहकार्यानं गोड गोड शुभेच्छा. सलामीची जोडी दाखल इथे भानुदास देसले आणि त्याच्या साथीला फलंदाज आशू गायकवाड. हे दोन धुरंधर सिद्धार्थ स्पोर्ट देववे, संतोष दादा भालेराव ज्यांच्या मालकीच्या संघाचे हकदार मैदानाच्या आतमध्ये दाखल. परंतु गोलंदाजीच्या जोरावरती ज्यानं कमालीची गोलंदाजी हाताळली या स्पर्धेमध्ये, अर्थात आपण पाहू शकाल नंदूला. आता नंदू कशा प्रकारची कामगिरी करणार? धावा 17 डिफेन्स करायचे आहेत. सामना लेवल मध्ये सुटला तर सुपर ओव्हर. अजून तर या मॅच मध्ये चौथी रात्र संपत आली, परंतु एकही सुपर ओव्हर मात्र झाली नाहीये. इथे आमचे स्कोरर आपण पाहू शकाल महेश बांगारा कधी नाही होणार खऱ्या अर्थाने आपण पाहू शकाल. या बांगारा महेशचं कौतुक करावं लागेल, कारण की इथे म्हटलं जातं आहे महेश बांगारा लावणार नाही कधी अंगारा, परंतु त्या प्रमाणात 4 रात्रीची त्याची स्कोरिंग राहिली आहे, चांगली राहिली आहे. अंगारा न लावता बांगारा कामगिरी चांगली करतो आहे. आता मात्र निश्चित पाहावं लागेल. चिंतामणदादा पवार हसतायत, मॅचचा आनंद घेत आहेत. अगदी आपण पाहतो हे चारही व्यक्तिमत्व स्पर्धेमध्ये खऱ्या अर्थाने पहिला चेंडू अफलातून राहिला. नंदूचा पहिला चेंडू डॉट. भानुदास देसलेला थांबवणं तितकं सोपं नाही आहे, परंतु ते सोपं केलं पहिल्या बॉलवरती. नंदूना पहिला चेंडू डॉट. 11 चेंडू आणि 17ची गरज आहे. डीजे मॉन्टिंग शोधात आहेत, कारण की ते बिनजोडचे मानकरी आहेत. जाऊया अजून एक लागोपाठचा हा दुसरा चेंडू डॉट. इथे गोलंदाजी चांगली होती. इथे कुठेतरी भानुदास दिसले तर म्हटलं तर निश्चित अगदी आपण पाहतो आरोग्य विभागामध्ये कार्यरत असणारे हे व्यक्तिमत्व आज आपल्या गावाच्या, आज आपल्या संघाच्या, आज आपल्या संघ मालकाच्या नावासाठी मैदानाच्या आतमध्ये खेळताना पाहायला मिळत आहेत. अफलातून कामगिरी राहिली आहे. येणारा चेंडू पुन्हा एकदा गोलंदाज तयार नंदू. इथे समोरच्या दिशेला पंच करण्याचा प्रयत्न, एकदा वेगाने कंप्लीट झाली, दुसरीचा प्रयत्न केला जातो, धावाची संधी आहे आणि इथे मात्र एकच धाव, जास्त काही मिळणार नाहीये, कारण की इथे भानुदास दिसलेला आणि अशू गायकवाडला माहित आहे की आपली धाव तर आपण बनवू, परंतु आपली तितकी चांगली विकेट महत्वाची आहे. 9 बॉल 16ची आवश्यकता आणि स्ट्राईक एंड वरती अशू गायकवाड ज्यांना इम्प्रेस केलाय या सेमी फायनल 2 मध्ये इथे आपल्याला पाहायला मिळेल. शेवटचे बॉल शिल्लक आहेत 9 आणि धावांची गरज आहे ती म्हणजे 16. गोलंदाज तयार होईल गोलंदाजी ट्रॅक वरती, तो म्हणजे आपण नंदूला पाहू शकाल. षटकातला चौथा बॉल घेऊन तयार. कुटप्याचा बॉल, परंतु गोलंदाजी चांगली राहिली. फलंदाज गोलंदाज खऱ्या अर्थाने पंचांकडे दाद मागतायत. पंचाने सांगितलं आपण थोडस कुठेतरी जर पाहिला शफल झाले होते आणि त्या अनुषंगानं तुम्हाला मात्र हा चेंडू डॉट खेळावा लागलाय. आता मात्र 8 बॉल 16ची आवश्यकता. चॅम्पियन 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 हे गाणं कोण वाजणार? कारण की मित्रांनो निश्चित आपण पाहू शकाल जेव्हा वेस्ट इंडिज हा संघ खऱ्या अर्थाने चॅम्पियन बनण्यासाठी इथे स्पर्धा खेळत होता, परंतु इथे कुठेतरी जर पाहिला वेस्ट इंडिज बोर्डाकडे तेवढा पुरेसा पैसा नव्हता आणि तो पैसा मात्र पुरवला होता अगदी भारतीय क्रिकेट बोर्डनं आणि तेव्हा मात्र तिथे चॅम्पियन ठरला होता वेस्ट इंडिज हा संघ आणि तेव्हा मात्र गाणं वाजलं होतं चॅम्पियन is champion. आज चॅम्पियन कोण बनणार? इथे मात्र नंदूचा हा चेंडू देखील कमालीचा राहिलाय. ज्याप्रमाणे भानुदास देसलेनं गोलंदाजी केली होती त्याच मात्र टिक फॉर टॅकचं उत्तर देत असताना नंदूची गोलंदाजी चांगली राहिली आहे. इथे मात्र अवघ्या न अवघ्या 2 धावा, शेवटचा बॉल विजयासाठी 7 बॉल 15ची गरज आहे.
स्लोवर गतीचा चेंडू होता, पुन्हा एकदा समजला नाहीये. इथे मात्र गतीमध्ये सातत्यानं लेंथ मध्ये बदल आणि इथे व्हेरिएशन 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 व्हेरिएशनचा साठा. इथे मात्र पहिला षटकाचा खेळ समाप्त होतोय आणि संघाची टोटल धावफलकावरती अवघ्या ना अवघ्या बिनबाद 2 धावा. आता शेवटचे 6 चेंडू 15ची गरज आहे. डीजे मॉन्टे. ग्रामीण टेनिस क्रिकेटमध्ये ज्या खेळाडूची चर्चा भरपूर झाली आहे आणि ज्या खेळाडूने या मॅच मध्ये इम्प्रेस केलाय, अर्थात भानुदासला आपण पाहू शकाल. इथे खोलवटापाचा चेंडू होता, खोदून काढण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक बॉल पर्यंत पोहोचलाय. एक धाव प्रचंड वेगाने कंप्लीट झाले, तितकं चांगले क्षेत्ररक्षण. खऱ्या अर्थाने भानुदास देखील स्ट्राईक घ्यायची होती, परंतु इथे एका धावेवरती समाधान मानावं लागलं आणि स्ट्राईक मध्ये अशू गायकवाड. शेवटचे 5 बॉल 14ची आवश्यकता, 5 चेंडू 14 धावा बनवायच्या आहेत. कैलास भवर सर, आपण कुठे असाल तर लगेच संपर्क साधा. गोलंदाज तयार. फुलारलेचा चेंडू होता, पंचांकडे दाद मागण्याचा प्रयत्न. नाही, इथे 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 घडलं काय? 2 धावा लेग बायच्या स्वरूपात होतील कंप्लीट. कैलासजी भवर सर, आपण कुठे असाल तर संपर्क साधणं महत्वाचं राहील. लेग बायच्या 2 येतील अशा धावा 5, शेवटचे 4 बॉल आणि विजयासाठी आवश्यकता आहे ती म्हणजेच 12 धावेची. 4 चेंडू 12 धावा. एक महत्वाची मॅच आपण पाहू शकाल. फुलटॉस बॉल, मोठा फटका, मिड विकेट खाली क्षेत्र, बॉल मात्र पण सीमारेषा पार जात असताना धाव मिळतील 4 चौकाटीचे मॉन्टी.
आता 3 चेंडू 8 ची गरज. काही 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 होऊ शकतंय. एक मोठा फटका मॅच मध्ये कमबॅक मिळवून देऊ शकतो. खोलवटापाचा चेंडू होता, क्रिकेटचा ब्रह्मास्त्र, परंतु इथे पंचांकडे धाद मागण्याचा प्रयत्न. फलंदाज थोडेसे सफल झाले होते आणि लेग बायच्या सुरुवातीत एक सिंगल येईल. आता शेवटचे 2 चेंडू 7 ची गरज. एक षटकार किंवा एक चौकार, काय घडणार काय येणार. एक षटकार आला तर मॅच मध्ये पूर्णपणे दबदबा निर्माण करू शकते सिद्धार्थ स्पोर्ट देवपे. एखादा जर पाहिला डॉट चेंडू आला तर जय हनुमान वाघाची वाडी संघ मॅच मध्ये दबदबा निर्माण करू शकतो. 2 चेंडू 7 ची गरज आहे. सामना लेवल मध्ये सुटला तर सुपर ओव्हर कमलाकर तयार. आणि इथे मोठा फटका खेचलाय. इथे मात्र महत्वाच्या मोमेंटला बाबा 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 घुमायला घुमायला तो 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 बेकार षटकार. शांताबाई अपेक्षा सामना इथे डॉट चेंडू आला तर सुपर ओव्हर मध्ये जाऊ शकतो. सिद्धार्थ स्पोर्ट देवपे बाउंड्री लाईनच्या आतमध्ये राहायचं आहे. आपण जर बाउंड्री लाईनच्या आतमध्ये मॅच जोपर्यंत सिद्धार्थ स्पोर्ट देवपे जोपर्यंत पंचांचा सिग्नल आमच्यावर मॅच क्लिअर होत नाहीये तोपर्यंत मैदानात जायचं नाहीये. सिद्धार्थ स्पोर्ट देवपे टीम नोंद घ्या, पंचांचा सिग्नल, पंच एक चेंडू थांबा. जोपर्यंत मॅच पंचांचा सिग्नल सिद्धार्थ स्पोर्ट देवपे पंचांचा सिग्नल आमच्यापर्यंत डेफिनेटली येत नाही तोपर्यंत मैदानात दाखल व्हायचं नाहीये. क्लिअर सामना होईल तेव्हा जरूर आनंद मात्र साजरा होईल. एक चेंडू एका धाव्याची गरज आहे. मॅच मध्ये रंगत आली गेली आहे. कमला करतय, स्ट्रायकर मध्ये भानुदास आहे आणि इथे बघता बघता हा सामना जिंकलाय तो म्हणजे Siddharth sport Devpe. Hard luck team Jai Hanuman Waghachiwadi.